महाराष्ट्राच्या विकासासाठी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी नगरमधील शिवसेना युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख अमोल हुंबे पाटील यांनी केली आहे.
मी शिंदे साहेबांचा एक शिवसैनिक. मी आज बोलण्याचं कारण शिंदे साहेब मुख्यमंत्री का व्हावे त्या संदर्भात मी एक माझं एका मिनिटाचं स्पष्टीकरण देणार आहे. तरी शिंदे साहेब मुख्यमंत्री का व्हावे? फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेस स्वतः फडणवीस साहेब म्हणले की आदरणीय एकनाथजी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढत आहोत. आणि ही निवडणूक लढत असताना खरोखरच पहिल्या वेळेस भूतो ना भविष्य एवढं मोठ्या संख्येमध्ये महायुतीचं उमेदवार निवडून आले, महायुतीचे उमेदवार निवडून आले. म्हणजे खूपच आश्चर्यचकित आहे की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मानणारा वर्ग हा महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात आहे, जे सिद्ध झाले. आणि साहेबांमुळे आज एवढे महायुतीमध्ये सीटं निवडून आलेत. नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढे सीटं निवडून आलेत. तरी माझ्या एक सर्वसामान्य शिवसैनिकाची ही मागणी आहे की साहेबच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे. आणि साहेब मुख्यमंत्री का व्हावेत याचंही मी स्पष्टीकरण देतो. येणारी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका यामध्ये भरघोस मतदान साहेबांमुळे होऊ शकतं आणि याआधी झालेलं आहे. जर साहेब मुख्यमंत्री पदावरून डावलले गेले तर महायुतीचं पुढल्या इलेक्शनमध्ये जे नुकसान होणार आहे तेही सरळ दिसतंय. महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये खूप मोठं नुकसान हे महायुतीचं होऊ शकतं. त्यामुळे मुख्यमंत्री हे एकनाथजी शिंदे साहेबच असावेत, कारण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांमुळे महाविकास आघाडीमध्ये साधे त्यांना अपक्ष नेता म्हणजे विरोधी पक्ष नेता म्हणून सुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्यांची तेवढी सीटच नाही, तेवढे त्यांचं बहुमतच नाही, सिद्धच होत नाही. बहुमतच नसल्यामुळे विरोधी पक्ष नेताही त्यांना उरलेला नाही. त्यामुळे कृपया महायुतीने माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शिवसैनिकाची विनंती आहे की पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेबच त्यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा विकास व्हावा ही विनंती करतो. आणि केंद्रातील सर्व जे आपले मोठे नेते आहेत, नरेंद्रजी आणि अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली भारत देशाचं नेतृत्व होत आहे. यांच्या आदेशानुसार पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच व्हावे हेही मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.